ना माझे नाव अंबिका अशोकपर्धन मी एकता तीस माझ्या शाळेचे नाव गोरितनाथ प्राथमिक विद्यालय मी आज वाचणार आहे प्रिया इन द धडा देअर इज अ ग्रोसरी शॉप नियर माय हाऊस देअर वू बाय ग्रँड ऑइल सॉल्ट शुगर बिस्किट अँड मेने अदर थँक्स कॅन यू नेम दे Three. I walk to school. We learn Marathi English mathematics and study. You are in my Near school our English textbook is called my English book 3. There is a grocery near my house. There we buy Green soil, salt, sugar, biscuit, and many other things. Can you name them? I am standard the three. I go to the school. We learn Marathi, English, mathematics, and study. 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 Mathematics and study. Are you आवर आव्हर नी स्कूल इंग्लिश टेक्स्ट बुकड माय कसा टाळे वाजवा वाजवा टाळे आंबे कसा वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा नुकतीच हिस्ट्रीमध्ये दाखल झालेली आहे ही आमच्या अंबिका आताच जस्ट तिसरीच्या वर वर्गात दाखल झालेले आहे आणि इंग्लिश वाचण्याचा सुंदर असा प्रयत्न केलेला आहे गुड